दापोलीत मराठी भाषेकरिता विजयी जल्लोष, पेढा भरवून विजयोत्सव साजरा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोन्ही पक्ष मराठी भाषेकरिता एकत्र आले आहेत आणि त्याचंच औचित्य साधत दापोलीतही उबाठा आणि मनसे यांचे कार्यकर्ते एकत्र येत मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसांसाठी त्यांनी शनिवारी दापोलीमध्ये सकाळी विजयी जल्लोष साजरा केला. यावेळी मनसे आणि उबाठा कार्यकर्त्यांनी एक रॅली काढली आणि एकमेकांना पेढा भरवून हा विजयोत्सव साजरा केला. मराठी भाषेकरिताचा हा जल्लोष यावेळी या कार्यकर्त्यांनी साजरा केला. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आणि चैतन्य दिसून आलं.
आपल्या सर्वांना माहिती आहे की हिंदी भाषा सक्तीचे 2 GR निघाले. पहिल्या GR वरती आवाज उठवल्यानंतर, मराठी माणसाने आवाज उठवल्यानंतर दुसरा GR लपून छपून काढून हिंदीची सक्ती करण्यात आली. त्यालाही मराठी माणसाने आणि ठाकरे, विशेषतः ठाकरे बंधूंनी फार मोठ्या प्रमाणात त्याला एक चालना दिली आणि आज मराठी भाषेचा विजय झाला. मराठी भाषा पुन्हा एकदा मराठी हिंदीची सक्ती रद्द झाली. हे सर्व करत असताना मराठी माणसाचा कुठेतरी विजयी जल्लोष हा जवळजवळ म्हणजे मराठी जेव्हा राज्य स्थापन झालं त्यानंतरचा आज खरा ऐतिहासिक दिवस आहे.
पहिलीपासून हिंदी हे चुकीचा निर्णय शासनाने घेतला आहे. मित्रो, पहिलीतल्या मुलांना स्ट्रक्चर मेथडने शिकवलं जातं, अ आईतला ब बदकातला. असं असताना भाषेची सक्ती हा पूर्णपणे चुकीचा निर्णय होता. विद्यमान सरकार आर्थिकदृष्ट्या दिवाळखोरीला निघालेलंच आहे आणि चुकीचे निर्णय घेऊन त्यांनी त्यांची बौद्धिक दिवाळखोरी सुद्धा जाहीर केलेली आहे. असे चुकीचे निर्णय जर लादले गेले तर महाराष्ट्रातली कुठलीही जनता हे ऐकून घेणार नाही.
त्या त्या गावांमध्ये मराठी माणसाचं अस्तित्व काय कमी व्हायला लागलंय आणि लोढाच्या माध्यमातून हजारो एकर घेऊन आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना, मराठी माणसाला भूमिहीन करण्याचं काम या ठिकाणी दापोलीमध्ये देखील होतंय. म्हणून आम्ही सर्व पक्षांनी या ठिकाणी विचार केला की आपण संघटित व्हायला पाहिजे दापोलीमध्ये देखील. भविष्यात परप्रांतीय लोक दापोलीत येऊन मराठी माणसावरती, त्याच्या अस्तित्वावरती घाला घालणार असतील तर आपण सर्वांनी संघटित होऊन या लोढासारख्या प्रोजेक्टला आपण विरोध केला पाहिजे आणि मराठी माणसाची जागा आणि मराठी माणसाचं गाव त्या ठिकाणी जिवंत ठेवलं पाहिजे.
1960च्या स्वातंत्र्य लढ्यानंतर खऱ्या अर्थाने हा पहिला लढा जो यशस्वी झालेला आहे आणि त्या लढ्याच्या माध्यमातून 107 हुतात्म्यांना या मराठी जनतेने आदरांजली वाहिली असं मी म्हणेन.
मराठी भाषेचा, मराठी भाषेचा.
मराठी भाषेच्या विजयोत्सवाची रॅली शनिवारी सकाळी केळसकर नाका येथे काढण्यात आली. सर्वप्रथम दापोलीतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला वंदन करण्यात आलं आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं आणि नंतर ही रॅली केळसकर नाका इथून बाजारपेठ आणि पुढे परब नाक्यातून फिरून पुन्हा केळसकर नाका येथे आली. या रॅलीमध्ये एकमेकांना तसंच दुकानदारांना, रिक्षा चालकांना पेढे वाटण्यात आले आणि हा विजयोत्सव शिवसेना आणि मनसे तसंच त्यांचे घटक पक्ष, त्यांच्या सोबत असलेले घटक पक्ष यांनी हा विजयोत्सव साजरा केला. या विजयोत्सवात मनसे उबाठाबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान मनसे आणि उबाठा एकत्र आल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.